अभिजित पाटलांचा सस्पेन्स, विरोधकांची धाकधूक वाढली. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी शक्ती प्रदर्शनासाठी वाढदिवसाचा मुहूर्त निवडला. त्यांच्या वाढदिवसाला हजारो कार्यकर्ते जमले होते. जेसीबीतून पुष्पवृष्टी करण्यात आली. विशेष म्हणजे वाढदिवसाचा केक देखील विधान भवनासारखा होता आणि केकवर अभिजित पाटील यांचा फोटो लावलेला होता. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि पुन्हा भाजप नेत्यांच्या जवळ असलेल्या अभिजित पाटलांनी सत्काराच्या भाषणात विधानसभा निवडणूक लढण्याचे संकेत दिले.
मिळाल्यासारखं आज वाटायला लागलं.
मात्र पंढरपूर की माढा, महायुती की महाविकास आघाडी या गोष्टी मात्र त्यांनी गुलदस्त्यात ठेवल्या. शिवरायांनी आग्र्याहून कशी सुटका करून घेतली त्या इतिहासाला उजाळा देत त्यांनी पुढची दिशा कशी असेल याबाबत सूचक वक्तव्य केलं.
2 महिन्यापूर्वी राजकीय परिस्थिती आपल्यावरती बोलायला चालू केलं, ह्यांचं आता संपलं म्हणून.
अभिजित पाटील यांनी अगदी कमी कालावधीत तरुण साखर सम्राटाची ओळख निर्माण केली.
आज त्यांनी येऊन बघावं, संपलोय का पुन्हा एकदा उभा राहिलोय.
शरद पवारांच्या उपस्थितीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात देखील प्रवेश केला होता. अभिजित पाटलांची वाढती ताकद पाहून भाजपनं त्यांच्या साखर कारखान्यावर जप्तीची कारवाई केली.
आज शुभेच्छा देताना म्हणले की पुढच्या वर्षी वाढदिवसाला तुम्हाला आमदार म्हणून.
जप्ती टाळण्यासाठी त्यांनी भाजपच्या नेत्यांशी संधान साधलं आणि माढ्यात भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना पाठिंबा दिला.
मी म्हणलं, 4 महिनेच होतो, येऊन वर्ष कशाला?
भाजपच्या जवळकीनंतर त्यांच्या कारखान्याला 347 कोटी रुपयाचं कर्ज देखील मंजूर करण्यात आलं.
कारण आपल्या सगळ्यांचं प्रेम, आशीर्वाद आणि आपण जे वागतोय त्यातली नीतिमत्ता, आपण कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावरती पाय द्यायची भूमिका नाही, कुणाचं नुकसान होणार नाही याची जबाबदारी आपण घेतोय.
आता विधानसभेच्या मैदानात उतरण्यासाठी अभिजित पाटील भाजपला सोडून पुन्हा महाविकास आघाडीच्या गोटात दाखल होणार का याची चर्चा सुरू झाली आहे.
आणि जे काय करायचंय ते माझ्या सामान्यातल्या सामान्य शेतकरी असेल, माझ्या तालुक्यातल्या सामान्य तरुणांसाठी, महिला माता भगिनींसाठी रोजगार निर्मिती करण्यासाठी आणि भविष्य.
विधानसभेसाठी अभिजित पाटलांचा दिल्लीचा दावा यशस्वी होणार का हे पाहावं लागणार आहे.